अलीकडच्या काळात धावपळीच्या जीवनशैलीमुळे प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या व्याधीचा त्रास होतोय. या व्याधींपासून आराम मिळण्यासाठी इतर उपचार पद्धतींबरोबरच ॲक्युपंक्चर उपचार पद्धती ही परिणामकारक ठरली आहे. डॉक्टर सारंग लोहिया हे ॲक्युपंक्चर क्षेत्रातील जागतिक कीर्तीचे तज्ज्ञ आहेत. त्यांच्या ॲक्युपंक्चर केंद्राच्या वतीनं सतरा आणि अठरा जानेवारीला कोल्हापुरात अयोध्या टॉवर्समध्ये रुग्ण तपासणी शिबिर होणार आहे. डॉक्टर लोहिया हे स्वतः रुग्णांची तपासणी करून उपचार करणार आहेत. सतत होणारी धावपळ आणि ताणतणाव यामुळे विविध विकारांना सामोरं जावं लागतंय. सध्या गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लिप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, संधिवात, फ्रोझन शोल्डर, लकवा, मधुमेह, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, बहिरेपणा, डोकेदुखी, मायग्रेन, हृदय, किडनी, डोळे आणि कानाच्या विकारासह इतर विकारांवर ॲक्युपंक्चरद्वारे प्रभावी उपचार केले जातात. बेस्ट ॲक्युपंक्चरिस्ट इन महाराष्ट्र असा पुरस्कार मिळालेले आंतरराष्ट्रीय कीर्तीचे तज्ज्ञ डॉक्टर सारंग लोहिया यांनी ॲक्युपंक्चरद्वारे अनेक रुग्णांना व्याधीमुक्त केलंय. कोल्हापुरात दाभोळकर कॉर्नर इथल्या अयोध्या टॉवर्समध्ये डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर केंद्र आहे. या केंद्राद्वारे सतरा आणि अठरा जानेवारी या दोन दिवशी सकाळी दहा ते दुपारी दोन आणि सायंकाळी चार ते सात या वेळेत रुग्णांची तपासणी होणार असून डॉक्टर लोहिया हे स्वतः रुग्ण तपासणी आणि उपचार करणार आहेत. एनर्जी स्कॅन ॲक्युग्राफ म्हणजेच अत्याधुनिक कम्प्युटर तपासणीद्वारे शरीरातील विविध नस आणि शिरा यांची तपासणी करून रोगांचं मूळ कारण शोधून उपचार केले जातात. या उपचार पद्धतीचा लाभ घेण्यासाठी रुग्णांनी सतरा आणि अठरा जानेवारीला दाभोळकर कॉर्नर इथल्या अयोध्या टॉवर्समधील डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर केंद्राला भेट द्यावी. त्यासाठी सत्याहत्तर एकोणसत्तर सत्याऐंशी सत्याहत्तर चौऱ्याहत्तर क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन डॉक्टर लोहिया यांनी केलं आहे.